ला नमस्कार दोस्तांनो. आता काय झालंय माहिती आहे का? मी आलो फलटणला जाऊन. काल गेलो फलटणला, आज गेलो फलटणला, आहे का नाही ग? तर कुरिअर द्यायला आज बी दिलं कुरिअर आणि उद्या बी द्यायचं आहे. बघा, आज सलग तीन दिवस उद्या द्यायचं आहे राहिले. तुम्हाला महत्वाचं म्हणजे आबा आमचं, तुम्हाला आबा दावत नाही. आबाचं काय झालंय, आबा काय आजार येतं का? तर आबाला काय नाही झालं, आबा बसलं ते इथं. हे काय आबा, आबा बाहेर येत नाहीत ना, त्यामुळे दिसत नाहीत आपल्याला आबा.
काय?
उठून बसा की.
बसले.
आहे का आबा? वाय थोडं हेर मांडलं तर या बाबा. अंडी खाल्ली का? अंडी नक्की का?
खाली. दोन नक्की खाली.
तुम्हीच खाल्ली का?
हेच खाली.
बर, केस आज उद्या दोन दिवस थांबू, रविवारी केस कापू आपण.
हा?
रविवारी कापू.
काय?
केस
होय.
वाढली ती.
लय चाल ही गावाला.
हा, हाय का बरं तुम्हाला?
होय होय.
अहो, मला विचारत होती बन भाऊ, लांबणी विचारते ती, मुंबई पुण्याहून विचारते ती.
हम्म.
अहो, आबाला काय झालंय, आबा ते सांगतय, आबा आजारी येतं का, चांगला येतं का? पण आबा हिरमाडलं ते. अहो, आबा आजारी पडलं ते आबा.
जे- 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 जेवलं.
हा, नाही जेवलं अजून.
जेवलं.
मी तुम्हाला विचारायला, तुम्हाला खाल्लंय काय बघावं.
नाही नाही खाल्ले.
खाल्लंय का? तर काय नाही बघा.
काय कोणच नाही.
हा
कोणच नाही.
हा, बघ केलं काय केलंय बघतो. जेवायचंय का?
हो हो.
बर बर, अंडी खाल्ली का तुम्ही?
काय?
अंडी
खाल्ली.
खाल्ली का?
खाल्ली.
हा, बघ सकाळ सकाळी दिली ती दोन अंडी आणि तिने. तर काय नाही, आबा आहेत चांगला आता. आबाच काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
कोण भाकरी आहे, कोण
बर बर, देतो की. हो हो, जेवतो की.
जर जेवण.
पण तुमचंच मला विचारायचं होतं.
देव.
लय जण विचारते तुम्हाला, लय जण विचारत होती, आबा दिसत नाही तर आबा चांगला आहे तर का?
हा. हा.
फोन येत होता मला.
ते काय काय कुठले ऊन लागते खुर्ची माग मोड चालायची आणि वर हे दोन तुला काय होते चक्कर ते.
हा, नको बाहेर नको यायला मग.
हा, तेव्हा पडली तेव्हा हितर होती. काय सारखं जाम लागते हितर वाढायची ऊन लय वाढवली.
हम्म हम्म हम्म. ऊन लय बळावलंय.
ऊन वाढवलं. बाहेर बसावं त्या खुर्ची बसायचं, मागं सारायचं, मोहर ओढायचं.
हा, तुम्हाला उकाडतंय का इथं?
हा.
उकाडतंय का?
नाही उघडत.
फॅन देऊ का आणून इकडं?
हा.
फॅन लावून देऊ का इथं तुम्हाला?
काय?
फॅन फॅन
क्या?
फॅन फॅन हवेला.
होय होय.
हा, मग देतो थोड्या वेळाने तुम्हाला. माझं काम झालं का नाही, आम्ही आता खरवडं करायला येणार आहे, जेवलं की.
होय. होय.
हा,
दे.
मग तुमचं बरं आहे का?
आहे आहे.
तुम्हाला बरं आहे का? कारण की मला फोन येत होता या पुणे आणि मुंबईवरून.
म्हणजे
ताईसाहेब करते ते फोन, दादासाहेब करत होत, आबा दिसत नाही तर हाय का चांगलं? असू द्या, आबाला खोकला येतोय आता. मग जाऊ का मी?
होय.
हा.
जायचं.
हा, जेवण करतो की आता.
वारं.
हो, चालतंय मग. आबा आहे चांगलं, काय नाही बाकी. हाच व्हिडिओ म्हणलं काढावा आता आबासाठी स्पेशल, कारण तुमच्या पण पोचावा. तुम्ही म्हणता आबा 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 करता तुम्ही लय, आबाला नाव घेता, आबाच नाव घेता, सारखं कमेंट बी येते ते मला, फोन बी येत होतंय, व्हॉट्सअपला मेसेज बी येत होतंय.
उद्या उद्या नाही करायचं, उद्या शनिवार.
उद्या शनिवार आहे, रविवार रविवार.
आजच्या सोमवार. आणि ते काय झालं, ह्या पोळ्या आंघोळ करते मी, सोडते मी असं अडचण
हो,
जा करत भाकरी.
घ्या तुमची काळजी मग. हा,
हं?
चालतंय. अंडी खाल्ली सकाळी, पण आता म्हणलं अं, बघ काय असलं केलं ते बघतो आणि हे ह्यांना बी देतो जेवायला आबाला.
हो. हं. दोन अंडी खाल्ली म्हातारी, उकळून दिली अंडी, शेण दिली अंडी उकळून
नाही नाही का खाण्याची आहे का ना आबाची.
नाही.
येऊ का आबा मग?
होय होय.
घ्या काळजी हा?
हा जा. खास भाकरी खास.
हो हो, चालतंय मग. कसा व्हिडिओ वाटतोय सांगा आणि लाईक करा विसरू नका व्हिडिओला.
हो.
आबा ही चांगला इथं, काय काळजी करणार नका. आबा चांग गार पडले हो का, गार अंग पडले.
जा खास.
असू द्या, लाईक करा विसरू नका व्हिडिओला लाईक करा.
बाहेर वारं नाही काय नाही, ऊन लय आहे.
बरं बरं, तुम्हाला फॅन जोडून देतो थोड्या वेळाने.
होय होय.
हा, चालतंय मग, लाईक करा विसरू नका.